laxmichya pavlaniच्या मालिकेच्या आजच्या भागात काय पाहणार आहोत ते आपण इकडे आज बघूया. इथे जी सुकन्या आहे ती तिच्या मैत्रिणीला शोधत बाहेर येत असते. तितक्यातच तिला कॉल येतो. ती विचारत असते की नेमका हा जो कॉल कोणाचा आहे तो आणि कोण तिला कॉल करतंय. इतक्यातच ती पाहते की हा नंबर तर कदाचित अद्वैत चांदेकरचा आहे. हे मला कसे काय कॉल करतायत असं म्हणून ती विचारात पडते. लगेचच ती तो कॉल उचलण्यासाठी खरं तर घाबरलेली असते, पण आता तिला तो कॉल हा घ्यावाच लागतो. तिच्याकडे दुसरा कुठला हा ऑप्शनही नसतो, म्हणून ती तो फोन उचलते. त्यासोबतच जशी ती फोन उचलते तसा अद्वैत हा तिला हॅलो हाय वगैरे होतं. तर सुकन्या ही तिला विचारते की काही खास कारण तुम्ही मला फोन केलं ते? तेव्हा अद्वैत तिला म्हणतो की हो, ॲक्च्युली आम्ही तुम्हाला नर्स म्हणून आमच्या इकडे अपॉइंट करायचं ठरवतोय. हे ऐकून सुकन्या खुश होते. त्यासोबतच अद्वैत म्हणतो की आम्हाला बारा तासाची नव्हे तर चोवीस तासाची नर्स हवी आहे, तसे पैसे पण आम्ही तुम्हाला ॲडजस्ट करून हे दिले जातील. तेव्हा इकडे जी सुकन्या आहे ती म्हणते की हो बरोबर आहे, पण माझं राहणं वगैरे तिथेच, मग मला सगळ्या गोष्टींची तयारी वगैरे करावी लागेल आणि सगळ्या गोष्टी ह्या नीट कराव्या लागतील असं म्हणून तिथे अद्वैतला ती सांगत असते. अद्वैत म्हणतो की हे बघा, पहिली गोष्ट तर तुम्हाला जर इकडे येऊन काम करायचं आहे तर तुम्हाला काही गोष्टींचं रूल्स वगैरे फॉलो करावे लागतील. पहिली गोष्ट तर किंचाळू नका आणि दुसरी म्हणजे तुम्ही प्लीज ही बडबड थांबवा असं म्हणून इकडे अद्वैत हा तिला सांगत असतो. आता सुकन्याला या दोन्हीही गोष्टी अतिशय माहिती असतात आणि त्यासोबतच तिला चालतात सुद्धा, कारण की ती म्हणते की मला जॉब भेटलाय हीच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. तर इथे अद्वैत म्हणतो की ठीक आहे, तुम्ही एक काम करा, सकाळी रेडी राहा, उद्या हवं तर मी येतो तुम्हाला पिक करायला असं म्हणून अद्वैत हा तिला सांगत असतो आणि फोन ठेवून देतो. आता सकाळी सुकन्या आणि अद्वैत हे दोघेही आता घरी पोचले पोचलेले असतात. अद्वैत हा पुढे निघून जातो. त्यासोबतच तिला म्हणतो की लवकर चला, आज पहिलाच दिवस आहे कामाचा. इथे सुकन्या ही आता त्याच्या घरापर्यंत पोचलेली असते. त्यासोबतच तिला ते घर पाहून खूपच आधी विचित्र वाटू लागतं. तिला कळत नाही की नेमकं तिला काय होतंय ते. अद्वैत तर घरात येतो, पण सुकन्या ही मात्र बाहेरच थांबलेली असते. हळूहळू एक एक पाऊल ही घराच्या दिशेने टाकत असते, कारण की तिला खूपच विचित्र अशी फीलिंग येत असते. तिला कळत नाही की तिलाच काहीतरी होतंय म्हणून. इथे ती पाहते की बाजूला तिच्या तुळस आहे म्हणून, तर त्या तुळशीला आणि तिचं नातं काहीतरी वेगळंच असतं.
इथे आबा हे विचारत असतात की अरे आली का सुकन्या, कुठे आहे ते म्हणून. तेव्हा इकडे खरं तर आता जो अद्वैत आहे तो जे काय आहे ते खरं खरं सांगून टाकतो की तो बाहेर नेमका कशासाठी गेला होता. इथे आता सुकन्या ही तुळशीला पाहते म्हणून तिच्या पाया पडू लागते, कारण आज पहिलाच दिवस असतो तिच्या कामाचा, म्हणूनच तिला आशीर्वादाची गरज असते. इथे सुकन्या ही जेव्हा आशीर्वाद घेत असते इतक्यातच ती पाहते की त्या तुळशीमध्ये एक मंगळसूत्र आहे जे की तिला दिसतं. जे मी ते मंगळसूत्र पाहता क्षणी तिला पहिली गोष्ट तर तिला खूपच जास्त विचित्र असं काहीतरी वाटू लागतं. आणि आता इथे सुकन्या जी आहे ती देवाकडे प्रार्थना करत असते की देवा प्लीज माझं हे काम खूप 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 छान होऊ दे, कारण की मला या कामाची खूपच जास्त गरज आहे, मला खूप गोष्टींचा हे करायचं आहे. इथे सुकन्या ताबडतोब ते मंगळसूत्र उचलते, कारण हे मंगळसूत्र असं बाहेर तुळशीत तिला अजिबातच आवडत नाही, म्हणूनच ती लगेचच ते मंगळसूत्र उचलते. आणि त्याचबरोबर आता तिला असं वाटतं की हे मंगळसूत्र कदाचित या घरच्याच लक्ष्मीचं असेल आणि ते असं इकडे बाहेर तुळशीमध्ये चांगलं वाटत नाही. जरी त्यांना ठेवायचं असेल तर घरच्या देव्हाऱ्यात ठेवू द्या, पण असं बाहेर नको. मीच हे आतमध्ये घेऊन जाते आणि त्यांना देऊन टाकते. कदाचित त्यांनासुद्धा क माहिती नसेल आणि मी घेऊन गेली तर माहिती पडेल तर, म्हणूनच ते असा विचार करते. मंगळसूत्र हा एक स्त्रीचा खूप मोठा दागिना आहे आणि तिचं सौभाग्य आहे जे तिला हे मंगळसूत्र असं घालायला भेटतं म्हणून. असं म्हणून इकडे आता जी सुकन्या आहे तेच मंगळसूत्र ती घरात घेऊन जायला निघालेली असते. इथे आता जशी ती घरात येते तशी सगळेजण हे तिला पाहतच राहतात की बापरे, सुकन्या आणि तीही या घरामध्ये. या गोष्टीचा आता सगळ्यांनाहीच विचित्र वाटू लागतं. सुकन्या पण जशी हळूहळू एक एक पाऊल घरामध्ये टाकत असते तिला खूपच जास्त विचित्र वाटत असतं. तिला सगळ्या गोष्टी ह्या आपापल्या वाटत असतात, म्हणजेच जणू की तिचं काय ना काहीतरी नातं ह्या घराशी जोडलं गेलं आहे, तिला हेच वाटत असतं. पण इकडे जो रॉकेट आणि त्यासोबतच आबा आहेत ते तर मात्र सुकन्याला पाहून प्रचंड खुश होऊन जातात.
आई तर विचारते सुद्धा की अद्वैत, तू बिझनेस डीलसाठी गेला होतास ना, मग हे काय? तर लगेचच अद्वैत सांगतो की अगं आई, तुला म्हणालो ना की मी आबांच्यासाठी नर्स बघायला गेलो होतो, तर ह्यांनाच मी फायनलाइज करून इकडे घरात आणली आहे म्हणून. इथे आता सुकन्या ही सगळ्यांना दाखवते की अहो, मला हे घर तुळशीमध्ये हे मंगळसूत्र सापडलं, हे मंगळसूत्र खरंच घरच्या लक्ष्मीचं असेल. तेव्हा इकडे आता सगळेजण हे हादरतात आणि शॉक होतात, कारण अचानकच सुकन्यानीच ते मंगळसूत्र उचलून आणलंय, म्हणजे काही ना काहीतरी वेगळंच नातं आहे असं म्हणून इकडे अद्वैत हा तिच्यावरती चिडतो. तिला म्हणतो की तू हे मंगळसूत्र आतमध्ये कशाला उचलून आणलंस? तेव्हा ती म्हणते की अहो, हे मंगळसूत्र बाहेर तुळशीच होतं आणि हे मंगळसूत्र आहे म्हणून हे बाहेर असणं म्हणजे ह्याचा अपमान आहे, म्हणूनच मी ह्याला आतमध्ये घेऊन आले. तुम्ही प्लीज हे हवं तर तुमच्या घराच्या देवळात ठेवा, पण असं बाहेर तुळशीत ठेवू नका, असं म्हणून तो अद्वैतला ते मंगळसूत्र देते. अद्वैत हा खूपच जास्त चिडलेला असतो, कारण आता खूपच टाईमनंतर त्यांनी हे जे मंगळसूत्र आहे ते पाहिलेलं असतं. सगळेजण आता घाबरतात, त्यांना असं वाटतं की अद्वैत हा आता काय रिॲक्शन देईल म्हणून, कारण सुकन्याची हे असं वागणं हे आता त्याला अजिबातच आवडलेलं नसतं. म्हणूनच तो सुकन्याला म्हणतो की प्लीज तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीमध्ये पडू नका, तुम्ही ज्याच्यासाठी आलात तुम्ही प्लीज त्याच्यासाठीच राहा, असं म्हणून सुकन्याला आता ते जे मंगळसूत्र आहे ती त्याला देऊन टाकते. इथे आता सुकन्या ही आबांजवळ जाते, आबांना म्हणते की आबाजी कसे आहात तुम्ही, मी तुम्हाला आजोबा बोलले तर चालेल का? तेव्हा इकडे ती आबांना आजोबा म्हणून अशी हाक मारते, म्हणून लगेचच आता इकडे आबांना सुकन्या ही आजोबा बोलली आहे तर लगेचच आबांना कलाची आठवण येते. त्यासोबतच इकडे आबांना कलाची आठवण आल्या क्षणी इकडे लगेच सुकन्या विचारते की काय झालं आबा, मी तुम्हाला आजोबा बोललेले चालले नाही का? तर इकडे ती म्हणते की नाही, तसं काही नाही आहे, उलट आवडलंय मला, तू मला आजोबा म्हणून हाक मारलीस ते. इथे सुकन्याला पाणी पिते आणि शांत होते. त्यासोबतच इकडे जी रोहिणी आहे ती तिकडे सध्या तरी नसते. रजनी मॅडम आणि अद्वैत पाहत असतो की सुकन्या ही किती छानपैकी आजोबांची काळजी घेते. तेव्हा इकडे ती म्हणते की आजोबा, आज आपण मस्तपैकी गाण्याच्या भेंड्या वगैरे खेळूया, म्हणजे आपल्याला मज्जासुद्धा येईल आणि त्यासोबतच आपला छानपैकी असा वेळही निघून जाईल, असं म्हणून ती सांगत असते. तेव्हा सगळेजण हे खूप जास्त कन्फ्यूज होतात की आपण हे असं काय खेळायचं आहे, आणि त्यासोबतच आबाजींना पण कन्फ्युजन येतं की गाण्याच्या भेंड्या का. तेव्हा इकडे ती सगळ्यांना सांगते की खरं तर आज पेशंटची काळजी घेणं त्यापेक्षा पेशंटला आनंदात ठेवणं ही पण एक खूप मोठी जबाबदारी असते. जसा पेशंट हा आनंदात असतो तसंच त्याची काळजीही आपोआप घेतली जाते आणि त्याचं मनही खुश राहतं आणि तो जास्त विचारात क पडत नाही आणि तो लवकरात लवकर बरा होतो, असं म्हणून इकडे आजोबा पण ही गोष्ट ऐकून खुश होतात की बापरे, कोणीतरी आलंय जे माझ्या बाजूनी आणि माझ्यासारखं आणि सेम कलासारखं विचार करतंय. तेव्हा इकडे जो अद्वैत आहे तो विचारातच पडतो की वाव, ही मुलगी अशी खूपच बिनधास्त आहे. तेव्हा इकडे सुकन्या ही अद्वैतला खात्री देते, आता तुम्ही अजिबातच काळजी करू नका, आता मी आली आहे ना, आता आजोबांना मी कसं व्हीलचेअरवरून पायावरती उभं करते हे तुम्ही बघतच राहा, असं म्हणून ती त्याला खात्री देते. अद्वैतला हे ऐकून बरंसुद्धा वाटतं की सुकन्या ही आजोबांची काळजी घेते आणि त्यासोबतच ती खूपच जास्त मनाने प्रयत्नसुद्धा करते, असं म्हणून ते दोघंही आता विचार करतात की वाव. तेव्हा इथे आजोबा हे मात्र म्हणतात की चल आपण जाऊया का, आपल्याला गाण्यांच्या भेंड्या खेळायच्या आहेत ना. तेव्हा इकडे सुकन्या म्हणते की आजोबा, आधी मला तुमचं औषधं, तुमचं डायट आणि तुमचं सगळ्या गोष्टी ह्या चेक करायच्या आहेत, त्यानंतर आपण मस्तपैकी गाण्यांच्या भेंड्या वगैरे खेळायला बसूया, आपला खूप जास्त टाईम हा चांगल्या प्रकारे स्पेंड होईल, असं म्हणून इथे आता ती त्यांना सांगत असते. तिच्या या गोष्टीमुळे आता सगळेजण हे खुश असतात, कारण सुकन्याच्या आल्यामुळे सगळ्यांना चेहऱ्यावरती आनंद आलेला असतो आणि त्यासोबतच सगळ्यांना खूपच जास्त मज्जासुद्धा आलेली असते. सुकन्या ही खूपच हसत्या खेळत्या वातावरण घेऊन या घरामध्ये आलेली असते. इथे सुकन्याला पाहून सगळेजण हे खूप जास्त खुश झालेले असतात. मेन म्हणजे तर आजोबांना खूपच जास्त आनंद झालेला असतो की नेमकं सुकन्या ही आली आहे आणि त्यासोबतच माझ्या कलासारखंच घरामध्ये आनंद घेऊन आली आहे. कला ही पण खूपच जास्त अशीच होती. तेव्हा इकडे रोहिणी ही सुद्धा सुकन्याला भेटते. रोहिणी आणि राहुलचं पण भेट ही सुकन्यासोबत होते. तेव्हा इकडे सुकन्या ही जशी त्या दोघांना भेटते, सुकन्याला त्या दोघांना पाहूनच फारसं काही बरं वाटत नाही. तेव्हा इकडे सुकन्या आणि राहुल आणि रोहिणी हे दोघेही बोलायचा, त्याचबरोबर हात पुढे करून तिला हॅलो म्हणायचा प्रयत्न करतात. तर सुकन्या ही फारसं काही चांगले एक्सप्रेशन्स देत नाही, कारण तिला खूपच जास्त विचित्र वाटत असतं. तिला असं वाटत असतं की बापरे, ह्यांच्यासोबत मला असं का वाटतंय आणि ह्यांच्याशी मला बोलूशी वाटत का नाही आहे, तिच्या मनामध्येच ते चालत असतं. म्हणून ती हॅलो म्हणते आणि त्यासोबतच आता तिथून आजोबांना घेऊन त्याच्या खोलीमध्ये घेऊन जाते, कारण की आता तिला फारसं तिकडे उभं राहण्यामध्ये इंटरेस्टसुद्धा नसतो, म्हणूनच ती आजोबांना घेऊन जाते. दुसरीकडे अद्वैतबद्दल आता सगळेजण म्हणजेच अनामिका, रोहिणी आणि राहुल हे तिघंही प्लॅनिंग करत असतात की काहीही करून आपल्याला त्या अद्वैतचा गेम हा करावाच लागेल, कारण की आता तो अद्वैत जो आहे तो नर्स पण घेऊन आलाय, जे की आजोबांची काळजी घेईल आणि आजोबा हे लवकरात लवकर बरे होतील. तर नर्सने सांगितलंय की बघा मी कसं त्यांना पायावरती चालायसारखं करते म्हणून, अशी अनामिका ह्या दोघांना ती गोष्ट सांगत असते. अद्वैत म्हण इथं रो राहुल म्हणतो की आपल्याला काहीही करून आता सगळ्यांना एक एक करून मारून टाकायला लागेल. तर इथे रोहिणी म्हणते की आपल्याला सगळ्यात पहिले या घरचा जो पाया आहे आपल्याला त्याचा गेम करावा लागेल, कारण तोच नसेल तर सगळेजण हे बिथरतील आणि सगळेजण हे खूपच जास्त टेन्शनमध्ये येतील. असे म्हणून आता इथे जी रोहिणी आहे ती म्हणते की आपल्याला काहीही करून सगळ्यात पहिले अद्वैतचा गेम हा करावाच लागेल, कारण की त्याचा गेम जर केला तर इकडे सगळेजण हे आपापल्या वाट्याला लागतील आणि आपल्याला सगळ्यांना मारून टाकायला जास्त वेळ हा लागणार नाही. इथे आता आजोबा त्यासोबतच कला सारखी असणारी म्हणजे सुकन्या जी आहे ते दोघेही आता मस्तपैकी गाण्याच्या भेंड्या या खेळत असतात. दोघांनाही गाण्याच्या भेंड्या खेळायला खूप मजा येत असते. ते दोघेही जुने गाण्याच्या भेंड्या, जुने गाणे हे बोलत बोलत मज्जा करत असतात. दोघांनाही आपण एकमेकांसोबत टाईम स्पेंड करताना खूपच जास्त मज्जा येत असते. इथे आता जी सुकन्या आहे ती चेक करत असते की नेमकं कुठली गोष्ट ही कधी करायची आहे आणि त्यासोबतच औषधं कधी घ्यायची आहेत, जेवायचं कधी आहे, ह्या सगळ्या गोष्टी ती चेक मध्ये मध्ये चेक पण करत असते. इथे जे आजोबा आहेत ते छानपैकी स्वतःच्याच धुंदीत रमत रमत गाणे वगैरे म्हणत असतात. इथे आजोबा सांगतात सुकन्याला की तू इथे आल्यामुळे मला खूपच जास्त आनंद झाला आहे. त्यासोबतच तुझ्या तुझ्यासारखी छान मुलगी हिला मी भेटलो आहे या गोष्टीचा पण मला आनंद झाला आहे. की तुला पाहिलं होतं त्या क्षणी मी तुला ओळखलं होतं की तू लोकांची कशी छानपैकी काळजी घेतेस ते, आणि त्यासोबतच तू सगळ्यांना किती छान प्रकारे जमून घेतेस आणि सांभाळून घेतेस. म्हणूनच मी ठरवलं होतं त्या क्षणी की तुलाच इकडे बोलून घ्यायचं, पण नशिबाने पण अशी खेळ केली की तू इथे आलीच म्हणून. तेव्हा सुकन्याही विचारते की आजोबा अहो हे असे का असतात हो अद्वैत चांदेकर असे नेहमी सारखे तोंड फुगून बसलेले? तेव्हा आजोबा हे सुकन्याला सांगतात, एक गोष्ट घडली त्याच्या आयुष्यात आणि तेव्हापासून तो पूर्णपणे शॉक झालाय. सहा महिन्यापूर्वी एक ॲक्सिडेंट झाला, त्याच्यामध्ये त्याची बायको गेली आणि त्याच्यानंतरच तो असा झालाय म्हणून. पण लवकरात लवकर त्याला नीट व्हायलाच लागेल, कारण की तो असा आयुष्यभर तर राहू शकत नाही ना, असं म्हणून आ आजोबा ही गोष्ट सुकन्याला सांगत असतात. तेव्हा सुकन्या म्हणते की हो बरोबर आहे, आयुष्यभर आपण एकाच गोष्टीवरती नाही राहू शकत. जी गोष्ट घडायची होती ती गोष्ट घडून गेली आहे आणि त्याच्यासारखा त्रास करून घ्यायचा असेल तर आपण ती गोष्ट विसरायला हवी, त्याशिवाय त्याचा त्रास आपल्या आयुष्यातून कमी होत नाही, असं म्हणून ते दोघेही एकमेकांसोबत अद्वैतबद्दल बोलत असतात. इथे सुकन्या जी आहे ती पण आजोबांना सांगत असते की कसे अद्वैत सरांनी हे स्वतःला बदलायला हवं. तर इकडे आजोबा पण सांगत असतात की बरोबर आहे, त्यांनी जर स्वतःला बदललं तर तो बदल त्याच्याच आयुष्यात होईल ना की दुसऱ्या कोणाच्या. त्याला त्या बदल बदल होण्याची फारच गरज आहे म्हणून. असं म्हणून इकडे सुकन्या जी आहे ती सगळ्या गोष्टी या अद्वैतबद्दल सांगत असते. तेव्हा इकडे म्हणते की आता तुम्ही अजिबात काळजी करू नका, इथे तुमची काळजी घ्यायला तर मी आहे. मी तुमची इतकी छान काळजी घेईल की तुम्ही लवकरात लवकर कसे ठणठणे बरे होताय हे पाहतच राहा, असे म्हणून इकडे सुकन्या जी आहे ती आजोबांना सांगत असते. इथे आजोबांना फारच बरं वाटतं की सुकन्या जी आहे ती त्यांची मनापासून काळजी घेते आणि ती आल्यामुळे त्यांना खूप जास्त बरंसुद्धा वाटलेलं असतं. इथे आत लगेचच आतमध्ये आता अद्वैत हा बाहेरच दरवाजावरती उभा राहून हे सुकन्या आणि आजोबांचं सगळी मजामस्ती ही ऐकत असतो की कसे सुकन्या आणि त्यासोबतच आजोबा हे गाणे बोलतात आणि मज्जामस्ती करतायत म्हणून. आणि तेच पाहून तो खुश होतो की आजोबा हे खूप खुश आहेत आणि आनंदी आहेत म्हणून. आणि हीच गोष्ट पाहून आता अद्वैतला बरं वाटतं. त्याला असं वाटतं की आजोबा हे खुश आहेत हेच माझ्यासाठी भरपूर आहे असं म्हणून इकडे सुकन्या जी आहे ती बाहेर यायला येते. तितक्यातच पाहते की अद्वैत चांदेकर हे दरवाजामध्ये उभे राहून हे आमच्या सगळ्या गोष्टी ह्या पाहत आहेत. ती जशी त्याला टक्कर देते तशी ती त्याला सॉरी सॉरी म्हणते आणि त्यासोबतच पुढे निघून जाते. इथे ती हळूच गालात हसत असते, कारण की तिला माहिती असतं की अद्वैत हा तिला आणि आजोबांना पाहतोय म्हणून. इथे ती विचारते सुद्धा की तुम्हाला काय हवं आहे का म्हणून. तेव्हा अद्वैत म्हणतो की नाही, मला काही नाही पाहिजे. आणि तेच बोलून तो निघून जातो. खरं तर इथे जी आता सुकन्या आहे ती पाहतच असते की कसे हे सगळ्या गोष्टी ह्या लपवतायत म्हणून. आणि ह्यांना कुठलीच गोष्ट ही लपवता येत नाही ह्या गोष्टीची तिला सुद्धा आता भडक लागलेली असते. म्हणूनच इथे आता जी सुकन्या आहे ती विचारातच भागामध्ये आपण पाहणार आहोत की कशी अनामिका ही त्याचं इन्हेलर घेऊन जाते आणि त्यासोबतच ती कसा धूर हा अद्वैतच्या खोलीत करते.
बेल पडत.
अद्वैतला त्रास होतो आणि तो खूप जोरजोरात खोकत असतो, पण त्याचा दरवाजा हा बंद असतो. आणि सुकन्या ही पाहते की अद्वैत हे खूपच जास्त त्रासात आहेत आणि ते त्यांना वाचवायचा प्रयत्न करते.